छोट्या बहिणी, तुम्ही सावध राहा, या अटॅक करतील हा. मारू बिरू नका चुकून.
ए, खाली करता, खाली करता.
फोडतील फोडतील.
आणि माग, आणि माग.
अरे रे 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 रे. झुंजल्या झुंजल्या. नाही, राहू द्या, राहू द्या. हात दुखायला लागले, हात दुखायला लागले. राईट हातामध्ये बोलून पकडा, राईट हातामध्ये. हा हात थोडा खाली घेतला चालेल, पण हात असाच पाहिजे, जास्त खाली नाही घ्यायचा. हो, मारामारी नका करू, जाऊ द्या. ताई, तुम्ही आतमध्ये या, हिरव्यासाठी या. ब्लॅक पट्ट्याच्या त्या साईडला जायचं नाही.
जवळ, जवळ, जवळ. हो सर, जवळ द्या.
घेऊया घेऊया. आई, तुम्ही आउट झाल्यावरती भांडायला लागले हो. करूया करूया, थांबा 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 दादा, थांबा थांबा. बस दादा, गाणं थांबवू ना, इकडे लक्ष देणार बसले.